हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा हा चाळीस साईजचा katori blouse आहे. तर याचा कटिंगचा व्हिडिओ मी याआधी चॅनलवर टाकलेला आहे. तर इथं बघा मी अस्तर आणि कापड आहे ते व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे. तर इथं बघा मी पाठीमागचा जो पार्ट आहे तो घेतलेला आहे. आता बघा उलटी साईडने त्याला घडी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागचे टक्स घ्यायचे आहे. तर गळ्याकडून बघा मी साडेचार इंच घेतलं आणि जिथं साडेचार इंचचा टक्स आलेला आहे तिथं मी वरती चार इंचवरती मार्किंग करून या पद्धतीने आपल्याला पाठीमागचे जे टक्स आहे ते घ्यायचे आहे. आता इथं बघा अस्तर आणि कापड कसं जोडायचं याचा परफेक्ट असा व्हिडिओ मी याआधी चॅनलवर दिलेला आहे. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तर तिथे जाऊन तुम्ही पाहून घ्यायचं, म्हणजे तुमचे पुढचे जे पार्ट आहे ते शिवताना एकाच साईडचे होणार नाही. तर या पद्धतीने बघा आता दोघं साईडचे टक्स आहे ते शिवून घ्यायचे आणि खालच्या साईडला बघा डबल टिप टाकून आपल्याला शिलाई लॉक करायची आहे. आता सिंपल असा हा गोल गळा होता, डेली यूजसाठी साडी होती त्यासाठी बघा मी इथं सिंगल अशी छोटीशी लेस होती तर तिचा वापर करून मी गळ्याला लेस लावून देते या पद्धतीने. बघा म्हणजे साधा जरी ब्लाऊज असला तरी लेस जरी आपण लावली तर तो एकदम व्यवस्थित वाटतो. तर बघा इथं एका साईडने लेस लावून घेतली मी. त्याच्यानंतर आपल्याला डबल टिप लगेच टाकायची आहे लेसलासुद्धा, म्हणजे घातल्यावरती ती पलटी होणार नाही यासाठी. आता कमरेच्या साईडने सुद्धा मी लेस लावून देते. तर पहा असं तुम्ही जर गळ्याला लावलं तरी चालेल. तर बघू शकता इथं मी या पद्धतीने लेसचा वापर करून एकदम सुंदर असं पाठीमागचा जो गळा आहे त्यांचा तो सिंपल आहे, त्याला एकदम व्यवस्थित दिसेल यासाठी बघा या पद्धतीने लेस लावून दिली. आता इथे बघा पुढचे पार्ट आहे ते या पद्धतीने घेतलेले आहे आणि साईड पार्टपेक्षा कटोरी ही अर्धा इंच जास्त घ्यायची. आता इथे बघा कटोरीचे टक्स घ्यायचे आहे दीड इंचावरती आणि जिथं दीड इंचाचा पॉईंट घेतला तिथून वरती अडीच इंच घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला टक्सची मार्किंग करून टक्स शिवून घ्यायचे आहे. तर दोघं साईडचे कटोरीचे याच पद्धतीने घ्यायचं बघा. तर उलट्या साईडने कटोरीचं अर्धा इंच बघा आडवा टक्स आहे तो दीड इंच घ्यायचा आणि उभा आहे तो अडीच इंच टक्स घ्यायचा आहे आणि या पद्धतीने शिवायचा. तर ब्लाऊज घातल्यावरती टक्स अजिबात दिसत नाही. तर आता बघा साईड पार्ट घेतलेला आहे मी उलट्या हाताकडचा. तर त्या बाजूला बघा आपल्याला कटोरी आहे ती उलट्या साईडने ठेवायची, साईड पार्ट सरळ बाजूने ठेवायचा आणि अर्धा इंचची मार्जिन घेऊन या पद्धतीने आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर बघू शकता डबल टिप लगेच टाकायची आहे. आता एक्स्ट्राचं दिसतंय ते थोडंसं इथं मी कट करून घेते. तर बघा इथं व्यवस्थित अशी कटोरी आपली इथं जॉईन झाली. त्याच्यानंतर इथं आपल्याला कमरेची पट्टी आहे ती म्हणजे क्रॉसपट्टी आहे ती जोडायची आहे. तर क्रॉसपट्टी जोडताना बघा मी क क्रॉसपट्टीला उलटे साईडने ठेवलेला आहे या पद्धतीने आणि टक्स आहे तो बघा आपण कटोरीचा घेतलेला होता त्याला त्रिकोणसारखा आतमध्ये फोल्ड करायचा आणि क्रॉसपट्टीला अर्धा इंच इथं शिलाई टाकायची आहे. तर डबल टिकी इथं टाकलेली आहे मी. तर बघा इथं परफेक्ट असा आपला पुढचा जो पार्ट आहे तो रेडी झालेला आहे.
तर बघू शकता इथं कटोरीसुद्धा एकदम व्यवस्थित आलेली आहे. आता दुसऱ्या पार्टचं सुद्धा त्याच पद्धतीने करायचं, पण याचं बघा जो आपला उजवा हात आहे त्याला खालून मी कटोरी जॉईंट करते तरीसुद्धा बरोबर परफेक्ट बसते ती बघा, पुरतेसुद्धा बरोबर. म्हणजे कटिंग आपली जर परफेक्ट राहिली तर ब्लाऊज आहे तो व्यवस्थित येतो. आता बघा क्रॉसपट्टी या पद्धतीने जोडायची. तर इथं बघा मी क्रॉसपट्टी आहे ती उलट्या बाजूने ठेव म्हणजे सरळ बाजूने ठेवली आणि जो पार्ट होता तो तो उलट्या साईडने ठेवलेला आहे. आणि कटोरीचा जो टक्स घेतला होता आपण त्याला या पद्धतीने बघा त्रिकोणसारखा फोल्ड करायचा आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा इथं या पद्धतीने आपला दुसरा पार्टसुद्धा रेडी झालेला आहे. तर बघा इथं या पद्धतीने, तर जसं आपण इथं आता फिनिशिंगमध्ये कटोरीचं हा च चाळीस साईजचा ब्लाऊज आहे तर परफेक्ट आलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपले बघा कटिंगसुद्धा एकदम व्यवस्थित सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेली आहे. आता इथं बघा उलटे हाताकडे आपल्याला इथं हुकपट्टी लूपपट्टी लावायची असता तर पुढच्या भागाला, तर इथं बघा मी दोन इंचाची पट्टी घेत असते. आता हा जो कापड घेतलेला आहे तर आपण जो पाठीमागच्या गळ्याचा कापड कटिंग करत असतो तर तो इथं मी घेतलेला आहे, कारण तो बंद असतो त्यासाठी. आता बघा या पद्धतीने एका साईडचं फोल्ड करायचं कापडला. आता बघा आपला जो उलटा हात असतो तर ते तिकडचा जो पार्ट असतो त्या हाताकडचा त्याला उलट्या साईडने ठेवायचं आणि जी ही आपली लूजपट्टी आहे तिला या पद्धतीने शिवून घ्यायचं. बघा पाव इंचापेक्षा कमी अंतर घ्यायचं, त्याच्यानंतर शिवून घ्यायचं आहे. आता एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करायचे. आता सरळ बाजूकडून फिरून घ्यायचा. आता इथं बघा पट्टी जी आहे ती आपण एक इंचाची इथं एक्स्ट्रा लावत असतो, तर ती मोजून घ्यायची आणि तेवढी फोल्ड करायची आहे बघा, आणि एकदम कोपऱ्यावरती टीप टाकायची आहे. तर या ब्लाऊजला बटन लावायचे आहे, त्यासाठी मी इथं या पद्धतीने शिलाई मारून घेतली आणि हुक लावायचे राहिले असते तर एका साईडने जसं आता मारली आपण टीप तसं त्या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची. आता एक्स्ट्राची पट्टी दिसते ती मी इथं कटिंग करून घेते. तर पहा इथं आपला हा पार्ट रेडी झालेला आहे. तर आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला त्याच प पद्धतीने इथं हुकपट्टी लावायची आहे. आता ती मी इथं सव्वा इंच किंवा दीड इंच तुम्ही इथं घेऊ शकता, तर मी इथं दीड इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर तिला आपल्याला बघा जी हुकपट्टी असते आपली तर ती सरळ बाजूकडून ठेवायची त्या पार्टवर या पद्धतीने. त्याच्यानंतर वरती एक दाब टीप द्यायची, म्हणजे आतल्या साईडला ती व्यवस्थित फोल्ड होईल. आता बघा आत इथं आतमध्ये फोल्ड करून घेतली बघा आतल्या साईडला, आणि एक दाबटीप म्हणून एक इथं कोपऱ्यावरती टीप टाकून घ्यायची. एक्स्ट्राचा कापड कटिंग करून घेतला. आता त्याच्यानंतर बघा इथं दोघं पार्ट व्यवस्थित ठेवायचे आणि जो एक्स्ट्राचा पार्ट असेल त्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आता बघा कटिंग करताना कटोरी आहे तिथपर्यंत आपल्याला हा आकार कटिंग करायचा आहे. आपण वरती जर केलं तर बघा बिना दोरीचं जर तुमचं ब्लाऊज असेल आणि दोरीचा असेल तरीसुद्धा पुढचा जो गळा आहे तर तो पुढच्या साईडला उतरतो, तर तसं होऊ नये यासाठी बघा या पद्धतीने कटोरीचा जो शेप असतो म्हणजे पुढचा जो गळा असतो आपला तर तो या पद्धतीने कटिंग करायचा आहे.
तर इथं बघा मी एक अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि त्याला बघा दीड इंचावरती मार्किंग करून या पद्धतीने पट्ट्या त्या कटिंग करायची आहे. आपल्याला पुढच्या गळ्याला गळपट्टी द्या लावायची आहे त्यासाठी. तर तुम्ही इथं पायपिंगसुद्धा करू शकता. आता या पद्धतीने बघा तिरकस धाग्यात कट करायचे आहे, जेणेकरून ज्या पट्टी आपण लावतो गळ्याला तर त्या व्यवस्थित फिनिशिंगमध्ये त्या फोल्ड होतात इथं आणि एकदम व्यवस्थित दिसतात त्या. त्यासाठी आता इथं कापड कमी पडू नये यासाठी मी एक्स्ट्राचं पट्टी आहे ते काढून घेतलेले आहे आणि त्यांना जॉईंट करायचं आहे. आता बघा एका पट्टीचं त्रिकोण या साईडला दिसतो बघा, टोक आहे ते, आणि दुसऱ्याचं या साईडला ठेवायचं, म्हणजे ते सरळ असं आपलं इथं जॉईंट होतात त्या पट्ट्या आहेत त्या. तर या पद्धतीने बघा आपण इथं डबल टिप टाकून शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला आता गळपट्टी लावायची आहे. तर हा जो पार्ट आहे तर त्याआधी बघा आपण जो गळ्या गळ्याची कटिंग केली होती तर तिथं एक शिलाई मारून घेऊया, म्हणजे अस्तर आणि कापड आहे ते एका ठिकाणी राहील त्यासाठी. आता इथं बघा जी पट्टी आपण कटिंग केली आहे तर तिला अर्धा इंच पुढे सोडायचं कटोरीच्या तिथं, आणि या इन इथं बघा पाव इंचपेक्षा कमी अंतर घेऊन आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. तर बघू शकता इथं मी या पद्धतीने शिलाई मारून घेतली. तर आता इथं बघा छोटे छोटे कट्स मारायचे आहे आपल्याला, जेणेकरून जी आपण पट्टी जॉईंट केलेली आहे तर ती आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होते त्यासाठी. आता बघा ब्लाऊज जो आहे तो मी उलट्या साईडने फिरून घेतला आणि जी आपण गळपट्टी लावलेली आहे तिला एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकायची, जेणेकरून ती आतल्या साईडला सुद्धा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली शिलाई मारून तिला होईल त्यासाठी. आता अर्धा इंच कापड आपण एक्स्ट्रा सोडला होता त्याला आतल्या साईडला फोल्ड क फोल्ड केले बघा, आणि या पद्धतीने ते गळपट्टी शिवून घ्यायची आहे. दुसऱ्या पार्टलासुद्धा त्याच पद्धतीने बघा एक शिलाई टाकून घेतली अस्तर आणि कापडला. आता ही जी पट्टी आहे ती शोल्डरपासून जॉईंट करायची आहे, तर डबल फोल्ड करायची, त्याच्यानंतर पाव इंचपेक्षा कमी अंतर घ्यायचं आणि जसं आहे तसं गोलाकार फिरवत आपल्याला ओढायची नाही आहे, जशी आहे तशी इथं आपल्याला शिवायची आहे. तर बघा इथं मी एक्स्ट्राचं कापड कटिंग केलं, त्याच्यानंतर इथं छोटे छोटे कट्स मारायचे आहे या पद्धतीने. आता व्यवस्थित असं इथं आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर या टोकाला बघा डबल टिप टाकून शिलाई लॉक करायची, जेणेकरून ती शिलाई आहे ती निघणार नाही यासाठी. आणि या पद्धतीने बघा पट्टी आहे ती व्यवस्थित फोल्ड करत आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे आतल्या साईडला सुद्धा व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसते. तर बघा इथं आपला पुढचा पार्ट इथं रेडी झालेला आहे, दोघं पार्ट रेडी झाले. त्याच्यानंतर आता इथं बघा आपल्याला फिटिंग कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर जो पाठीमागचा पार्ट होता तर त्याला मी उलट्या साईडने ठेवलेलं आहे बघा, आणि त्याच्यावरती आपल्याला पुढचा पार्ट आहे तो सरळ बाजूने ठेवायचा आहे. आता एकदम कोपऱ्यावरती अशी शिलाई टाकून घ्यायची, एक्स्ट्राचे धागे वगैरे इथे कट करून घ्यायचे आहे.
हे बघा या पद्धतीने. आता दुसऱ्या साईडला फिरवून आपल्याला इथं अर्ध्या इंचावरती शिलाई टाकायची आहे. तर ब्लाऊज पीसला बरेच असे राहतात त्यांना धागे वगैरे भरपूर निघतात, तर तसं होऊ नये यासाठी बघा या पद्धतीने शोल्डर जॉईंट जर केलं तर धागे निघणार नाही. आता बघा डबल टिप टाकून मी शिलाई लॉक केली. त्याच्यानंतर बघा आता दुसऱ्या साईडचा पार्टसुद्धा आपण त्याच पद्धतीने इथं शोल्डर आहे त्याचे जोडून घेणार आहोत. तर एकदम कोपऱ्यावरती दोघं पार्ट व्यवस्थित ठेवायचे आणि या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. आतल्या साईडला कापड आहे ते व्यवस्थित फोल्ड करायचं बघा प्रेस करून. आणि गळ्याकडे बघा आपल्याला दोन तीन टिपा एक्स्ट्राच्या म्हणजे शिलाई तिथे लॉक करायची, घातल्यावरती ते निघणार नाही यासाठी. आता इथं बघा अर्धा इंचावरती शिलाई टाकून घ्यायची आहे. इथं बघा व्यवस्थित दोघं शोल्डर व्यवस्थित जोडून झाले आपले. आता बाही कशी जॉईंट करायची ते पाहूया आपण. तर इथं बघू शकता तुम्ही वरच्या साईडला पुढचा जो पार्ट आहे तो आहे आणि पाठीमागचा पार्ट खालच्या साईडला आहे. आता बाही जोडताना बाहीला चेक करायचे व्यवस्थित, बघा दोघं पार्ट आहे ते. त्याच्यानंतर आपल्याला बाहीचं सेंटर काढायचं आहे, खडूने मार्किंग करून घ्यायची, जोडताना आपलं ते व्यवस्थित येईल. आता इथं बघू शकता ब्लाऊजला फिरून घेतलं मी आणि पुढचा जो पार्ट आहे तो माझ्या साईडला आहे आणि वरच्या साईडला पाठीमागचा पार्ट आहे. तर आता इथं बघा शोल्डर जॉईंट कर बाही जोड जॉईंट करताना शोल्डर जिथं आपण जॉईंट केलं आहे तर तिथं ते आपण सेंटर काढलेलं आहे बघा बाहीचं, तर ते ठेवायचं आहे जिथं शोल्डर जॉईंट केलं आपण तिथं. आणि अर्धा इंचावरती बाहीची इथं या पद्धतीने बाहीला जोडून घ्यायचं आहे ब्लाऊजसोबत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा फिरवून घेतलं बघा मी आणि बाही आहे तशीच राहू द्यायची. बघा जो पार्ट आहे तो व्यवस्थित असं गोलाकार फिरवत आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर बघू शकता इथं या पद्धतीने जसं मी दाखवते आहे सेम त्याच पद्धतीने. तर या ब्लाऊजचं मी कटिंगचा व्हिडिओ या आधी चॅनलवर टाकलेला आहे, तर तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल आणि अस्तर आणि कापड कसं जोडायचं त्या व्हिडिओचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आता बघा दोघं पार्ट सरळ बाजूकडून या पद्धतीने पकडायचे आहे आणि एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकायची, म्हणजे धागे निघणार असतील तर ते आत्या साईडला आपल्याला फिटिंग करताना व्यवस्थित येईल तिथं. तर बघा जसं आहे तसं मी इथं शिलाई टाकून घेतली. एक्स्ट्राचा कापड दिसतो तो इथे मी कट करून घेतला बघा. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण बाही त्याच पद्धतीने जॉईंट करणार आहोत. तर बाहीचं सेंटर काढायचं, त्याआधी बाही चेक करायची आहे, जो पार्ट एक्स्ट्रा असेल त्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा इथे थोडंसं किंचित वाटत होतं मला, त्यासाठी मी इथं कटिंग करून घेतलं. आता बाहीचं सेंटर काढायचं, त्याच्यानंतर जिथं शोल्डर आपण जॉईंट केलेलं आहे तर तिथं ठेवायचं आहे आणि एका साईडची बाही आपल्याला या पद्धतीने शिवायची आहे अर्धा इंचाची मार्जिन धरून. तर तुमची बाही जोडताना कमी पडत असेल तर बाही कटिंग कशी करायची तर ते सुद्धा तुम्ही त्या व्हिडिओसोबत पाहू शकता. पेपर कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यासोबत, त्याच्यात मी दाखवलेलं आहे.
दुसऱ्या साईडने बाही चेंज इथं बघा पलटून घेतली मी आणि या पद्धतीने एका साईडची सुद्धा आपण शिवून घेणार आहोत. तर जिथं गोलाकार भाग असतो तिथं बाही आहे ती फिरवून घ्यायची आहे, म्हणजे गोलाकार फिरवत फिरवत आपल्याला शिलाई टाकायची आहे. आता बघा या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत संपूर्ण अशी एक फिनिशिंगमध्ये शिलाई टाकून घ्यायची आहे. आतला कापडसुद्धा व्यवस्थित पकडायचा. आता बघा इथं बाहीला या पद्धतीने आपण शिवून घेतलं. त्याच्यानंतर बघा सरळ बाजूकडून शिलाई टाकायची आहे. तर एकदम कोपऱ्यावरती इथं मी दोघं पार्ट व्यवस्थित जॉईंट करायचे, पकडायचे आहे व्यवस्थित. तर पहा इथं आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड दिसत असेल तर तो कट करून घ्यायचा, धागे वगैरे असतील ते. आता ब्लाऊजला या पद्धतीने फिरवायचं आहे. तर बघा इथं उलट्या साईडने फिरवून घ्यायचं ब्लाऊजला, म्हणजे जेणेकरून आपल्याला फिटिंगची मापं टाकायला सोपं जाईल त्यासाठी. तर एकदम कोपऱ्यावरती इथं बघा जी आपण सरळ बाजूकडून शिलाई टाकली होती तर तीसुद्धा आपल्याला उलट्या साईडने आपण जेव्हा फिरवू ब्लाऊज इथं तेव्हा ती तिथं एक शिलाई टाकायची आहे. तर तिचे धागे वगैरे असतील ते तिथं पॅक होऊन जातील आणि आपल्याला फिटिंगची मापं टाकायला सोपं जाईल. तर बघा इथं या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे एकदम कोपऱ्यावरती. तर दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने बघा. तर इथं शिलाई टाकताना डबल टिप टाकायची सुरुवातीला. त्याच्यानंतर जेव्हा आपण इथं शिलाई टाकून संपते आपली आपली त्या साईडलासुद्धा आपल्याला डबल टिप टाकायची आहे. आता इथं बघा कमरेच्या साईडला तिथं डबल टिप टाकली आणि इथं बाहीच्या इथं शेवट होतो बाहीचा तिथपर्यंत मी तिथं डबल टिप ला टाकून घेतलेली आहे. आता इथं बघा आपल्याला दंडघेरचं माप टाकायचं आहे सर्वात पहिले. तर दंडघेर इथं बघा मी साडेसहा इंच घेतलेला आहे. तर बघा या पद्धतीने आता छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा इथं या पद्धतीने मी छातीचा चौथा भाग मोजून घेतले. तर ब्लाऊज आहे ते व्यवस्थित पकडायचं आहे बघा इथं आपल्याला. तर इथं बघा छातीचा चौथा भाग दहा इंच. आता इथं कमरेचं तुम्ही मोजायचं असेल तुम्ही या पद्धतीने मोजू शकता. तर मी इथं साडेनऊ इंच घेतलेलं आहे. त्याच्यानंतर असं बघा तिघं पॉईंट आहे ते जोडायचे आपल्याला आणि जिथं खडूची मार्किंग दिसते तिथं आपल्याला शिलाई टाकायची आहे, जेणेकरून आपली फिटिंगची लाईन आहे ती सरळ अशी येणार आहे त्यासाठी. तर इथे बघा या पद्धतीने शिलाई टाकून घेतली. त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने इथं शिलाई टाकायची आहे. तर दंडघेरचं माप टाकायचं. आता जिथं आपण हुकपट्टी लूफपट्टी एक्स्ट्राची लावली होती तिला सोडून आपल्याला तिथं छातीचा चौथा भाग मोजायचा आहे आणि लाईन ओढून घ्यायची बघा जसं आहे तसं. तर इथे बघा तुम्हाला तिरकस लाईन दिसत असेल तर तिथं मी फिटिंगच्या तिथं सरळ अशी लाईन आखून घेतली होती, तिथून शिलाई टाकून घेतली आहे आणि कस्टमरलासुद्धा एकदम व्यवस्थित बसलेला आहे तो ब्लाऊज. आता बघा आपण सरळ बाजूकडून फिरून बघूया ब्लाऊज, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल ते फिटिंग आपली कशी झाली ते.
तर बघू शकता इथं या पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग आपली इथं झालेली आहे. म्हणजे चाळीस साईजचा जो ब्लाऊज आहे तो इथं शिवून झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट करा. धन्यवाद.